राघव नेहमी शाळेत उशिरा यायचा आणि त्यामुळे त्याचे वर्गशिक्षक प्रभाकर त्याला उठबशा काढायला लावायचे. एकदा तर तापाने फणफणलेल्या राघवला किरकोळ चुकीवरून त्यांनी खूप मारलं. मारता मारता त्याची पाठ लाल झाली होती. त्या दिवसापासून मग राघव शाळेत आलाच नाही. त्याचा पत्ता लावण्यासाठी प्रभाकर सर त्याच्या घरी पोहोचले. मात्र तिथलं दृश्य पाहून त्यांचे डोळे पाणावले आणि पायाखालची जमीनच सरकली. राघवच्या घरी तर मित्रमैत्रिणींनो, राघवला शाळेत जाण्यासाठी आजही उशीर झाला होता. वर्गाच्या समोर गेल्यानंतर राघव वर्गात येण्यासाठी प्रभाकर सर यांची अनुमती घ्यायला लागला. तो निरागस चेहऱ्याने म्हणाला की, गुरुजी, मी आत येऊ का? राघवला माहीत होतं की 10 मिनिटं उशीर झाली आहेत. मास्तर प्रभाकरने त्याच्यावर रागाने नजर टाकली आणि म्हणाले की, ही काय शाळेत येण्याची वेळ झाली का? शाळा म्हणजे काय खेळायचं मैदान आहे का? कधी मनाला वाटलं की तोंड घेऊन यायचं, चल आत ये. राघव हळूहळू वर्गात आला. तो आपल्या बेंचकडे निघाला, पण त्याच्या बेंचवर बसण्याआधीच प्रभाकर सर ओरडले, मी तुला कधी म्हणालो की थेट तुझ्या जागेवर जाऊन बस, इकडे माझ्याजवळ ये पहिला. प्रभाकर सरांचा रागीट स्वर ऐकून राघव आतल्या आत खूप घाबरला होता. जेव्हा राघव त्यांच्या जवळ गेला तेव्हा मास्तर प्रभाकर त्याला म्हणाले की, 50 वेळा उठबशा काढ, इथून पुढे उशिरा येण्याआधी तुला ही शिक्षा नक्कीच आठवेल.
कवर दे, कवर दे.
हे ऐकून राघव हात जोडून विनवणी करू लागला, गुरुजी आज माफ करा, इथून पुढे उशिरा कधीच येणार नाही. पण प्रभाकर सर कठोर स्वरात म्हणाले की, माफ करणे अभ्यासाच्या बाबतीत जर दया दाखवली तर तुम्ही सगळे माझ्या डोक्यावर चढाल. चल लवकरात लवकर उठबशा काढ. राघव आपली बॅग खाली ठेवायला लागला, कारण वही पुस्तक खूप जास्त होती, बॅगेचं वजन फार होतं. पण तो कष्टाने ती बॅग सांभाळत वर्गापर्यंत आला. त्याने विचार केला की बॅग काढून आपल्या बेंचवर ठेवेल आणि नंतर शिक्षा पूर्ण करेल. मात्र प्रभाकर सर कठोरपणे म्हणाले की ती बॅग खाली ठेवायची काहीच गरज नाही, बॅग पाठीवर ठेवूनच तू उठबशा काढाव. राघवने एक खोल श्वास घेतला. बॅग खूप जड होती आणि तो आधीच थकलेला होता आणि अशक्त होता. त्याने कान पकडून उठबशा काढायला सुरुवात केली, पण फक्त 4 वेळा उठल्यानंतर नंतरच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जड बॅग त्याच्या लहानशा शरीराला झेपत नव्हती. 10 उठबशा काढल्यावर तो थांबला आणि रडत म्हणाला की, गुरुजी अजून नाही काढता येणार, माझे पाय थरथरायला लागले आहेत. हे ऐकताच प्रभाकर सर मास्तरांचा रागाचा पारा चढला. त्याने राघवच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली आणि ओरडले, शाळेत यायला उशीर करतोस तेव्हा तुला कोणताच त्रास होत नाही का? आणि कधीही नेहमी शाळेत येत नाहीस, तुझ्यात तर जराही शिस्त नाही. थप्पड लागल्यावर राघव जोरजोराने रडू लागला. त्याच्या अश्रूंनीही प्रभाकर सरांना राग कमी झाला नाही. ते पुन्हा ओरडले, लवकरात लवकर उठाबशा काढ, नाहीतर मी असे हाल करेन की आयुष्यभर लक्षात राहतील.
मूर्ख मुलांना अभ्यासात काहीच महत्त्व नसतं. नाहीये. राघवने पुन्हा उठाबशा काढायला सुरुवात केली. पण पाचव्या वेळेस त्याचं पूर्ण शरीर थरथरू लागलं. त्याच्या पायांनी साथ देणं थांबवलं. तो हुंदके देत रडत राहिला. पाठीवरची बॅग इतकी जड होती की त्याला अजिबात सांभाळता येत नव्हती. राघव अशक्तपणे थरथरत उभा होता. जणू काही त्याचं शरीर आता चालण्याला लायकही राहिलं नव्हतं. प्रभाकर सर म्हणाले की जाऊन बस तुझ्या जागेवर, पण पुन्हा शाळेत उशिरा येऊ नकोस आणि गैरहजर राहू नकोस. राघव हळूहळू चालत जाऊन आपल्या जागेवर बसला. पण पूर्ण दिवसभर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो पुन्हा पुन्हा त्यांना साफ करत राहिला. मधल्या सुट्टीतही तो आपल्या जागेवरच बसलेला होता. राघव पाचवीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी होता, पण तो शाळेत अनेकदा गैरहजर राहत असल्याने वर्गात इतर मुलं त्याच्याशी मैत्री करत नसत. कदाचित याच कारणामुळे त्याचा स्वभाव शांत असावा. असं नाही की तो अभ्यासात कमजोर होता. परीक्षा झाल्यावर तो चांगल्या मार्कांनी पास होत असे. कदाचित नापास झाला नव्हता. गुरुजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही तो तात्काळ देत असे. जर तो रोज शाळेत नियमित आला असता तर त्याचं नाव हुशार मुलांच्या यादीत असतं. परंतु आठवड्यातून 2-3 दिवस तो नक्कीच गैरहजर राहत असे आणि शाळेत येताना नेहमीच उशीर करत असे. राघवला शाळेत का उशीर होत होता हे मास्तर प्रभाकर कधीच समजू शकले नाहीत. प्रभाकर सर खूप जागरूक आणि जबाबदार शिक्षक होते. त्यांना आपल्या वर्गातील प्रत्येक मुलगा हुशार व्हावा, हुशार असावा अशी तीव्र इच्छा होती. म्हणूनच ते प्रत्येक विद्यार्थ्यांवर बारकाईने लक्ष ठेवत असत. आपल्या शिक्षकी पेशाशी ते प्रामाणिकपणे होते, पण तेवढे स्वभावाचेही होते, कडक स्वभावाचे होते. त्यामुळे मुलं त्यांना घाबरून असत. कधीच असं नव्हतं की प्रभाकर सरांनी दिलेला गृहपाठ कोणी केला नसेल. जर एखादा विद्यार्थी शाळेत जास्त दिवस गैरहजर राहिला तर प्रभाकर सर स्वतः त्याच्या घरी जाऊन पालकांशी बोलत असत. ते विचारायचे की तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवलं आहे की नाही. मास्तर प्रभाकर असे विचारायचे कारण नेहमी असं होतं असं की काही मुलं घरातून शाळेत जातो असं म्हणून बाहेर पडायची, पण दिवसभर खेळण्यात इकडे तिकडे भटकत वेळ घालवायची. शाळा सुटण्याच्या वेळेसही ते घरी परतायचे नाहीत आणि आईवडिलांना सांगायचे की आम्ही शाळेवरून डायरेक्टली घरी आलो आहोत. शाळेतल्या शिक्षकांना हे कळायचं ना, त्यांच्या पालकांना कळायचं. विश्वास असायचा की मुलगा आपला रोज शाळेत जातोय. मात्र प्रभाकर सर मुलांच्या या फसवणुकीला चांगलेच ओळखून होते. म्हणून ते अशा पद्धतीने शिक्षा देत की पुन्हा मुलं शाळा चुकवण्याआधी 100 वेळा विचार करत. आजही प्रभाकर सरांनी राघवला अशी शिक्षा दिली. शाळा सुटल्यानंतर राघव आपली बॅग उचलून खूपच जड पावलांनी वर्गाबाहेर निघाला.
शाळेबाहेर जाण्याचा मार्ग मोठ्या मैदानातून होता. हे मैदान पार केल्यानंतर पुढे लाईनमध्ये वर्ग दिसायचे. एका कोपऱ्यात ऑफिस असायचं आणि पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावरही काही वर्ग होते. ही शाळा ट्रस्टच्या याच्याखाली चालत होती. अर्धा खर्च ट्रस्टकडून भागवला जायचा, तर उरलेली फी विद्यार्थ्यांचे पालक भरत असत. प्रभाकर मास्तर यांना खूप कमी पगार मिळायचा, पण त्यांना मुलांना शिकवण्यात आनंद मिळायचा. ते म्हणायचे की माझ्या हातात असतं तर भारतातल्या कोणत्याही मुलाला अंगठा बहादर राहू दिलं नसतं. प्रभाकर सरांना शिकवण्याची आवड आणि जिद्द इतकी होती की ते प्रत्येक मुलाचा अभ्यास स्वतः चेक करत असत. जर एखादा मुलगा जास्त दिवस गैरहजर राहायचा तर प्रभाकर सर थेट थेट त्याच्या घरी पोहोचायचे आणि गैरहजेरीचे कारण विचारायचे. पण एकदा असं कारण समोर यायचं की ती मुलं आपल्या पालकांना फसवून शाळा सोडून मोकळ्या मैदानात क्रिकेट खेळत असत आणि इकडे तिकडे भटकत असत. ही शाळा फक्त मुलांची होती आणि त्या शाळेतील मुलं खूपच खोडकर होती. त्यामुळे प्रभाकर मास्तर नेहमीच आपल्याजवळ छडी ठेवायचे. एखाद्या मुलानं मोठी शिस्तभंगाची चूक केली तर प्रभाकर सर ती छडी हातावर मारायचे, ज्यामुळे मुलांचा हात लालसर होईल. त्यानंतर ते म्हणायचे की पुढच्या वेळी अशी चूक करणार नाहीस. प्रभाकर सरांनी शाळेतील मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. त्यामुळे त्यांच्या शिस्तीला मुलं जितकी घाबरत होती तितकाच त्यांचा आदरही ते मनापासून करत होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा राघव शाळेत आला तेव्हा तो 10 मिनिटं अगोदरच पोहोचला होता आणि आपल्या वर्गात बसला होता. प्रार्थनेला अजून 10 मिनिटं बाकी होती. तिथून जाताना प्रभाकर सर यांनी राघवला पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपोआपच स्मित हास्य आलं. त्यांच्या मनात विचार आला की कालच्या उठाबशामुळे आता हा सरळ राहील. 10 मिनिटं अगोदर पोहोचला आहे. थोडा वेळ प्रार्थनेची घंटा वाजली. सगळ्या मुलांनी प्रार्थनेसाठी व्यवस्थित रांगा केल्या. प्रार्थना संपल्यावर सर्वजण आपापल्या वर्गात गेले. जसं विज्ञानाचा धडा प्रभाकर सर शिकवायला लागले तसं त्यांचं लक्ष प्रत्येक विद्यार्थ्यांवर होतं. डाव्या बाजूला शेवटच्या बाकावर राघव बसला होता आणि डुलक्या घेत होता. त्याला या अवस्थेत पाहून प्रभाकर सरांनी हातातला खडू सरळ त्याच्या डोक्यावर मारला. खडू अगदी अचूकपणे निशाण्यावर लागला. डोक्याला खडू लागताच राघव खडबडून जागा झाला. प्रभाकर सरांना खूप राग आला. ते म्हणाले, जागेवर उभा राहा, मी इथे जीव तोडून शिकवते आणि तू झोपलायस. तुला काही कळतं का नाही कळत? शाळेत शिकवलेलं ऐकणं किती महत्त्वाचं असतं.
शाळेत झोपायला येतोस का? आता पूर्ण दिवस उभं राहून अभ्यास कर. एक मिनिटासाठी तू खाली बसणार नाहीस. राघव घाबरत म्हणाला की गुरुजी, सकाळपासून माझी तब्येत ठीक नाहीये. हातपाय दुखत आहेत. असं वाटतं की ताप आहे. झोपण्याचा प्रयत्न नाहीये, पण डोळे जड झालेत. प्रभाकर सर त्याच्या बोलण्याने अजूनच चिडले आणि म्हणाले की खोटी कारणं देत जाऊ नकोस. तुमच्यासारख्या मुलांकडून शिकावं मी. तुमच्या इतक्या वयाचं होतो तेव्हा आजारी असूनही शाळा चुकवत नव्हतो मी. 101 ताप असला, खोकला असो किंवा सर्दी, मी कधीच सुट्टी देखील घेतली नाही. माझ्या शाळेतलं रेकॉर्ड हे सिद्ध करत शिकवण्याची आवड आणि जिद्द असली पाहिजे, पण आजकालच्या मुलांमध्ये ती जिद्द नाही. याचं खूप दुःख होतं. भारताचं भविष्य तुमच्यासारख्या तरुणांच्या हातात गेलं तर देशाचं खूप मोठं नुकसानच होईल. ते पुढे म्हणाले की चल उभा राहा, बसण्याची काही गरज नाही. प्रभाकर सरांच्या या शब्दांनी वर्गातले बाकी विद्यार्थी शांत आणि गंभीर झाले. राघव बिचारा उभा राहिला. मग पूर्ण दिवस तो उभाच राहिला. दिवसभर उभा राहिल्यामुळे त्याचे पाय जड झाले होते. शेवटचा तास होता तेव्हा प्रभाकर सर म्हणाले की आता मी सगळ्यांचा होमवर्क चेक करणार आहे. सगळ्यांचं होमवर्क चेक केल्यानंतर जेव्हा राघवची वही त्यांच्या हाती लागली तेव्हा मास्तर प्रभाकरांना असं वाटलं की हा होमवर्क राघवने केलाच नाही, कारण तो होमवर्क खूपच नीटनेटक्या शब्दात सुंदर अक्षरात लिहिलेला होता आणि राघवचं अक्षर एवढे नीटनेटके नव्हते. प्रभाकर लगेच मागे राघवकडे गेले आणि त्याचे अक्षर चेक करू लागले. सगळ्यात जास्त सुंदर अक्षर त्या कामाचं होतं जे काम घरी करायला दिलं होतं. प्रभाकर सरने आधीच सगळ्यांना सांगितलं होतं की मी दिलेलं काम तुम्हाला स्वतःच करायचं आहे, आपल्या घरच्यांकडून किंवा आपल्या बहीण भावंडांकडून करून घ्यायचं नाही. मास्तर प्रभाकरांचं म्हणणं होतं की शाळेत जे शिकवलेलं आहे ते घरी जाऊन परत लिहित गेल्यास त्या गोष्टीचं चांगलं लक्षात राहतं. पण अशा मुलांचं शिक्षण काहीच फायद्याचं नसतं. जे मुलं आपला होमवर्क आपल्या मोठ्या बहीण भावंडांकडून करून घेतात किंवा आईकडून करून घेतात त्या मुलांना लिखाणाचं कष्ट पडत नाहीत. प्रभाकर सर लगेच खुर्चीवरून उठले, आपली मोठी छडी उचलली आणि चालत राघवकडे गेले. ती वही त्याच्या पुढे बेंचवर फेकली आणि म्हणाले, पटकन सांग, हे अक्षर कोणाचं आहे? मग त्याचा कान मुरगाळायला सुरुवात केली. राघव वेदनेने कणून बोलू लागला, सर माझंच अक्षर आहे, मीच होमवर्क केला आहे. प्रभाकर सर म्हणाले की तू तर खोटंही बोलायला लागला आहेस. मी अशी जोरात छडी मारेल की शुद्धीवर येशील तू. काय गुरुजींना बावट समजला आहेस का? आणि प्रभाकर सरांनी वहीची 3-4 पाने मागे घेतली आणि बोलू लागले की हे बघ, हे तुझं अक्षर कितकं नीटनेटकं, हे काम तू घरातून कोणाकडून करून घेतलं नक्कीच. आपल्या मोठ्या बहीण किंवा भावाकडून करून घेतलं असशील किंवा आपल्या आईकडून. लाज नाही वाटत तुला? आईबापांकडं पैशांचं झाड आहे का जे तुझी फी भरत आहेत आणि तू आहेस की अभ्यास स्वतः करत नाहीस, अभ्यासावर लक्ष देत नाहीस आणि आपला होमवर्क आपल्या बहीण भावांकडून करून आणतोस. राघव बोलू लागला की गुरुजी, मी खरंच सांगतोय, हा होमवर्क मी स्वतः केला आहे.
घरी स्वतः लिहिलं आहे, त्यामुळे नीटनेटकं का अक्षर आलं आहे. इथे वर्गात खूप घाईघाईने लवकर लवकर लिहितो, त्यामुळे अक्षर थोडं बिघडतं. मी कोणाकडूनच लिहून घेतलेलं नाही आहे. पण प्रभाकर सर त्याच्या कोणत्याच गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यांना खोटं बोलणाऱ्यांची खूप चीड होती. ते कठोर शब्दात राघवला म्हणाले की तू खरं सांगतोयस की नाही? मी माझ्या पद्धतीने तुझ्याकडून खरं काढून घेईन. तेव्हा राघव परत म्हणाले की गुरुजी, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. आता मात्र प्रभाकरला खूप राग आला होता. त्यांनी राघवच्या जोरात कानाखाली मारली आणि राघव खाली पडता पडता वाचला. तसेच सकाळपासून उभं राहून त्याचे पाय जड झाले होते आणि त्याच्या जोरदार गालावर थप्पड पडली होती. प्रभाकरला खूप राग आला. ते बोलू लागले की एकतर तू हा होमवर्क कोणा दुसऱ्याकडून करून घेतला आहेस आणि वरतून तू खोटं बोलत आहेस, ते सुद्धा इतक्या धीटपणे. खरं खरं सांगितलं तर मी तुला सोडेन. राघव पुन्हा बोलू लागला की गुरुजी, मी खरंच सांगत आहे, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. परंतु प्रभाकरने अजून एक त्याच्या गालावर थप्पड मारली आणि बोलू लागले की खरं खरं सांग, सोडून देतो. खोटं आणि फक्त खोटं बोलत राहशील तर आज तुझी चामडी हातातून काढून देईन मी. परंतु राघवसुद्धा त्याच्या मतावर ठाम होता. प्रभाकरला खूपच राग येऊ लागला, कारण प्रभाकरला त्याच्या अनुभवावरून खूप विश्वास होता. त्याचा अनुभव सांगत होता की त्याने होमवर्क कोणा दुसऱ्याकडून करून घेतला आहे आणि हे अक्षर त्याचं नाहीच. राघवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते, परंतु तो त्याच्या मतावर ठाम होता की हा होमवर्क मी स्वतः केला आहे, मी कोणाकडूनही करून घेतला नाही. संपूर्ण वर्ग शांत होता. प्रभाकर सरांच्या रागाला पाहून मुलं घाबरून बसली होती. मास्तर प्रभाकर राघवला म्हणाले की स्वतःचं पॅन कार्ड आणि माझ्यासमोर याच अक्षरात 4-5 ओळी लिहून दाखव बरं, मला बघायचं आहे की हे अक्षर तुझं आहे की दुसऱ्याचं. राघव म्हणाला, हो गुरुजी, मी तुम्हाला लिहून दाखवतो. राघव सकाळपासून उभा होता, त्यामुळे त्याचे पाय हात पाय आतून थरथर कापायला लागले होते, कारण त्यावेळी त्याला ताप देखील होता. परंतु प्रभाकर सरांना काही पर्वा नव्हती. राघवने आपला पेन काढला आणि पानावर लिहायला लागला. परंतु थकल्यामुळे आणि तापामुळे जेव्हा त्याने उभं राहून लिहायला सुरुवात केली तेव्हा त्याचं अक्षर इतकं नीटनेटकं आलं नाही जितकं त्यांनी घरी बसून काढलं होतं. त्यात गुरुजींची भीती डोक्यावर होती. गुरुजींची नजर त्याच्यावरच टिकून होती आणि तो सुद्धा फक्त 5वीचा विद्यार्थी होता, त्यामुळे खूपच घाबरला होता. तसंच अक्षर काढण्याचा त्याने खूप प्रयत्न केला जसे त्याने घरी काढलं होतं, परंतु तसं अक्षर आलंच नाही. तेव्हा प्रभाकर सर म्हणाले की तू आत्तासुद्धा माझ्याशी खोटंच बोलत आहेस की हा होमवर्क तू केला आहेस. यावेळी प्रभाकर खूप रागात होते. राघव बोलू लागला की हो गुरुजी, मीच होमवर्क केला आहे. इथे मी असे अक्षर काढू शकत नाही कारण माझी आज तब्येत ठीक नाही आहे आणि त्यात मी सकाळपासून उभा आहे, खूप थकलो आहे. प्रभाकर म्हणाले की एक तर तू खोटं बोलत आहेस आणि वरतून तोंड चालवत आहेस, ते सुद्धा एका शिक्षकासमोर. तुझ्या नजरेत शिक्षकाचं काय महत्त्व आहे? हात पुढे कर तुझा हात, तर मी तुझे इतके हाल करेल की पुन्हा कोणता विद्यार्थी माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न देखील करणार नाही आणि आपला होमवर्क दुसऱ्याकडून करून घेणार नाही.
तर तू चांगल्या प्रकारे सरळ होशील. काल 50 वेळा उठाबशा काढून घेतल्या होत्या ना तुझ्याकडून, तेव्हा कसा आज सकाळी 10 मिनिटं अगोदर शाळेवर पोहोचला होतास? तुम्हा मुलांना प्रेमाने बोललेलं समजतच नाही. तुम्ही फक्त मार खाण्याच्या लायकीचे आहात. हे बोलून प्रभाकरने राघवचा हात धरला आणि छडी मारायला सुरुवात केली. आणि प्रत्येक वेळेस छडी मारताना ते विचारायचे की खरं खरं सांग, कोणाकडून होमवर्क करून घेतला आहे? राघव तेच म्हणायचे की सर, मी स्वतः होमवर्क केला आहे. राघव खूप रडत होता, पण तो याच बोलण्यावर ठाम होता की तो होमवर्क मी स्वतः केलेला आहे. प्रभाकर सरांचा राग वाढतच चालला होता. राघवला मारून मारून ते आता स्वतः थकले होते. बोलू लागले की खरं खरं सांग, सोडून देईन मी तुला. पण राघव तेच म्हणत होता, गुरुजी खरंच सांगत आहे, होमवर्क मी केला आहे. शेवटी जेव्हा प्रभाकर थकले तेव्हा त्यांनी राघवला जोरात धक्का दिला. तो खाली पडला. खाली पडता पडता वाचला. प्रभाकर म्हणाले की तुझ्यासारखी मुलं मोठं होऊन चोर, गुंड, बदमाश होतात, कधी चांगला माणूस बनू शकत नाहीत. आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून चालता हो. तुझी बॅग उचल आणि वर्गाच्या बाहेर निघ. पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस, नाहीतर असे नको व्हायला की मी पुन्हा तुला मारायला सुरुवात करेन. खोटारडा कुठला, 100 वेळा मारले पण खरं बोलायला तयार नाहीस तू. अरे कोणत्या आंधळ्या माणसालाही समजेल की हे अक्षर तुझं नाही. जर खरं सांगितलं असतं तर इतकं मार खाल्ला नसता. राघव रडतच होता. त्याच्या कमरेवर हातावर छड्या पडलेल्या होत्या. पायसुद्धा उभं राहून जड झाले होते. आता हात पाय थरथर करू लागले होते. त्याचं संपूर्ण शरीर थरथरायला लागलं होतं. त्याने बॅग उचलली आणि वर्गाच्या बाहेर गेला. अजून सुट्टी होण्यासाठी 10 मिनिटं बाकी होती. तो आपल्या शाळेच्या बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी की तो शाळेत आला नव्हता. तेव्हा प्रभाकर म्हणाले की बघितलं का मुलांनो, परत त्यांनी सुट्टी घेतली. अशी मुलं कधीच जीवनात सफल होत नाहीत. एकतर खोटं, आणि तेही इतक्या धीटपणे बोलत होता. एवढा मार खाऊन सुद्धा खोटंच तो बोलत होता. खोटंच बोलत राहिला आणि आता सुट्टी घ्यायला लागला. मला तर समजतच नाही की तुमचे आईवडील तुमच्यावर लक्ष का देत नाहीत. त्यांची इच्छा असते की मोठे होऊन आपल्या मुलांनी आपलं नाव कमवावं, ऑफिसर व्हावं, डॉक्टर व्हावं, पण शाळेत पाठवताना लक्ष देत नाहीत. प्रभाकर सरांनी वर्गात येताच आधी राघवबद्दल पोरांना सांगितलं. नंतर त्यांना शिकवायला सुरुवात केली आणि हे सुद्धा विचार करून ठेवला होता की जर तो उद्या आला तर त्याला सोडणार नाही, यापेक्षा जास्त शिक्षा देणार. पण राघव दुसऱ्या दिवशी शाळेत आला नाही. जेव्हा त्याला शाळेत गैरहजर पाहून 15 दिवस झाले, गैरहजर राहून 15 दिवस झाले, तेव्हा प्रिन्सिपलने प्रभाकरला आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं. ते बोलू लागले की तुमच्या वर्गात एक मुलगा आहे जो 15 दिवस गैरहजर आहे. त्याचा कोणताही सुट्टीचा अर्ज आला होता का? तेव्हा प्रभाकर म्हणाले की नाही, अर्ज नाही आलाय. प्रिन्सिपल म्हणाले, मग तो शाळेत का येत नाही? तुमच्या वर्गातला एकही मुलगा गैरहजर राहत नाही, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर खूप मेहनत घेता आणि जर कोणताही मुलगा शाळेत आला नाही तर तुम्ही त्याची स्वतःहून त्याच्या घरी जाऊन चौकशी करतात.
की तो शाळेत का आला नाही. आता सध्या तुम्ही त्याच्या घरी जाऊन विचारा की तो का आला नाही. यावर प्रभाकर बोलू लागले की जेव्हा तो मागच्या वेळी शाळेत आला होता तेव्हा त्याने त्याचा होमवर्क कोणत्या दुसऱ्या कोणाकडून तरी घेतला होता आणि मग खोटं बोलत होता की तो होमवर्क त्यानेच केला आहे. त्यामुळे मी त्याला शिक्षा दिली, 2 थप्पड दिल्या होत्या. त्यावर त्या मुलाने शाळेत येणं सोडून दिलं. असे पण असू शकते की त्याने त्याच्या आईवडिलांना माझी तक्रार केली असेल. त्यामुळे जर मी त्यांच्या घरी विचारायला गेलो तर त्यांचा बाप उलट माझ्यावरच ओरडू लागेल, कारण आपल्या मुलांची चुकी आईवडिलांना दिसत नाही. शिक्षक जर मोठ्या आवाजात बोलू लागले किंवा 2 थप्पड जरी दिला तर शिक्षकालाच वाईट बनवलं जातं. तेव्हा प्रिन्सिपल बोलू लागले की नाही नाही, असे होणार नाही, अशी कोणतीही गोष्ट नसेल. तुम्ही त्याच्या घरी जा आणि माहिती करून घ्या की तो मुलगा शाळेत का नाही आहे, का येत नाही आहे, कारण तो कधीच नापास झालेला नाही. तो कमी वेळा शाळेत आला असला तरी त्याचे मार्क सगळ्या विषयात चांगले असतात. असे सुद्धा कधीच झाले नाही की 15 दिवस तो मुलगा लगातार सुट्टी घेत असेल. तेव्हा प्रभाकर म्हणाले, ठीक आहे, मी त्याच्या घरी जातो, मला कृपया त्याच्या घराचा पत्ता द्या. प्रिन्सिपलने रजिस्टर उघडून राघवच्या घराचा पत्ता दिला. त्याच संध्याकाळी प्रभाकर सर राघवच्या घरी पोहोचले. दरवाजा वाजवला, पण पहिल्या वेळेला कुणी दरवाजा उघडला नाही. दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळेला दरवाजा वाजवला तेव्हा एका माणसाने दरवाजा उघडला. त्याची दाढी खूपच वाढलेली होती आणि त्याचा अवतारसुद्धा खूपच विचित्र झाला होता. प्रभाकरने विचारले की हे राघवचं घर आहे का? तेव्हा समोरच्या माणसाने उत्तर दिलं की हो, हे त्याचंच घर आहे आणि मी राघवचा बाप आहे. हे ऐकून प्रभाकरने एक खोल श्वास घेतला आणि बोलू लागला की तुमचा मुलगा 15 दिवसापासून शाळेत येत नाही, गैरहजर आहे. मी त्याचा क्लास टीचर आहे, त्यामुळे विचार केला की त्याच्या घरी जाऊन विचारतो. प्रभाकर सर बोलतच होते की राघवचे वडील जोरजोरात रडू लागले आणि बोलू लागले की तो कधी शाळेत येणार नाही. मास्तर साहेब, त्याचे वडील रडता रडता प्रभाकरच्या गळ्यात पडले आणि बोलू लागले की माझा मुलगा आता या जगात नाही. हे ऐकून प्रभाकरच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडला आणि ते म्हणायला लागले, काय काय झालं होतं त्याला, कसं काय वारला तो? राघवचे वडील बोलू लागले की माझा मुलगा खूप आजारी राहत होता, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. सारखा सारखा त्याला ताप येत राहायचा. मी मोठ्या डॉक्टरांना दाखवले, पण कोणालाच त्याचा आजार कळला नाही. जेव्हा काही टेस्ट केल्या तेव्हा कळालं की त्याला कॅन्सर आहे. मी त्याला सारखं सांगायचो की तू घरीच आराम कर, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. ज्या दिवशी त्याची थोडी तरी तब्येत ठीक असायची तो शाळेत जायचा, पण यावेळी जेव्हा तो शाळेतून आला तेव्हा खूप रडला, खूप रडत होता. मी विचारलं तेव्हा तो म्हणाला की शरीरात खूप वेदना होत आहेत, मला खूप ताप आला होता आणि तो ताप वाढतच चालला होता. त्याच्या हातावर आणि कमरेवर लाल लाल चट्टे पडले होते. त्याला मी विचारले की हे चट्टे कसले आहेत, कुणी तुला मारले का?
पण तो म्हणाला, नाही, ॲलर्जी आहे. हे ऐकून प्रभाकर आपल्याच नजरेत खूप मोठे शर्मिंदा झाले, कारण ते लाल चट्टे त्यांनी मारलेले छडीचे होते. त्याचे वडील म्हणू लागले की माझा मुलगा आता मरून गेला आहे. तो खूप मेहनतीने घरी बसून अभ्यास करायचा, आपला होमवर्क करायचा. मी जेव्हा त्याची वही आणि पुस्तक बघतो तेव्हा मला खूप रडायला येतं. हे ऐकून प्रभाकरला वाटलं की जणू त्यात त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले आहेत आणि आपल्या डोळ्यात येणारे अश्रू तो थांबवू शकला नाही की तो राघवला चुकीचा समजत होता. तो बिचारा मुलगा इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि त्याच आजारासोबत तो शिकायलाही येत होता, फक्त यासाठी की त्याला शिकण्याची आवड होती. प्रभाकरला आठवू लागलं की जेव्हा राघव शाळेत यायचा तेव्हा तो नेहमी थकलेला असायचा. कायम त्याचं शरीर गरम असायचं, त्याचे डोळे झोपेमुळे जड असायचे. मुलांसोबत खेळतसुद्धा नव्हता, फक्त आपल्या वर्गात पुस्तक वाचायचा. त्याच्या डोळ्यात कायम उदासी असायची. जसजसे प्रभाकर राघवबद्दल विचार करू लागले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते आणि जेव्हा त्यांना आपल्या त्याच्यासोबतचे वागणे आठवले तेव्हा प्रभाकर सरसुद्धा जोरजोरात रडू लागले. त्यांचं मन करत होतं की मी पुन्हा भूतकाळात जाऊन राघवला जोरात मिठी मारावी. प्रभाकर विचार करू लागले की तो इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि इतका मोठा आजार असून सुद्धा तो शाळेत शिकण्यासाठी येत होता. खूप कष्टाने तो अभ्यास करायचा, लिहायचा. म्हणजेच तो त्या दिवशी खरं बोलत होता की त्यानेच होमवर्क केला होता. पण मी त्याचं काहीही बोलणं ऐकून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही आणि त्याला मारायला सुरुवात केली. इतक्या तापातसुद्धा मी त्याला मारत होतो. जसजसा प्रभाकर विचार करत होता त्यांची तब्येत बिघडू लागली. घरी आल्यानंतर त्यांना जेवणही केलं नाही, फक्त रडतच होते. त्यांच्या बायकोने त्यांना रडण्याचं कारण विचारलं, परंतु प्रभाकरने काही सांगितलं नाही. काही वेळानंतर प्रभाकर सरळ स्मशानघाटात गेले. अजूनपर्यंत राघवच्या समाधीची माती ओली होती. वर गुलाबाच्या पाकळ्या पडल्या होत्या. त्याच समाधीजवळ प्रभाकर गुडघ्यावर पडले आणि जोरजोरात रडू लागले. आपले हात जोडले आणि बोलू लागले की राघव, राघव बाळा, मला माफ कर. मला खरं काही माहीत नव्हतं. शक्य असेल तर आपल्या या गुरुजींना माफ करून टाक. आयुष्यभर ते राघवला समजू शकले नाही याच गोष्टीचा विचार करत राहिले आणि जेव्हा जेव्हा राघवची त्यांना आठवण येत होती तेव्हा तेव्हा ते जोरजोरात रडत असायचे. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याचदा शिक्षक आपल्या मुलांना, जे स्टुडंट असतात त्यांना येत नाही किंवा चुकीचं वागतात म्हणून मारतात, पण एकदा तरी त्यांची करुण कहाणी ऐकावी असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.